ते म्हणतात तू खूप छान ॲक्टिंग करतेस, आम्ही तुझी रोज सिरियल बघतो. तर आम्ही दोघं तर खूप मस्त एन्जॉय करतो आमचा सीन पूर्ण, कारण की आम्ही दोघी खूप मस्ती करतो, तसं पण मारामारी करतो.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली sukh kalale या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची छोटीशी पण गोड अभिनेत्री म्हणजेच माही म्हणजेच मिमी. कशी आहेस?
मी छान आहे, तू कशी आहेस?
मस्त. बरं, छान सेटवर आली आहेस, तुझे सीन्स बघतो आम्ही, खूप छान करते. कुणाकडून शिकलीस ऍक्टिंग?
असं कोणाकडून तर शिकली नाही आहे. ॲक्च्युली मी अशी लहान होती तेव्हापासून मी करायची. सो मी असंच स्टेजवर गेली आणि लाईक तशीच ॲक्टिंग माझी सुरू झाली आहे.
आता सेटवर तुझ्यासोबत तुझे आजोबा पण आलेत, सो त्यांच्याबद्दल काय सांगशील? सेटवर ते पहिल्यांदाच आलेत?
हो, या सेटवर तर पहिल्यांदाच आलं आहे.
आणि तुझी मम्मा पण असते, सो ती तुला हेल्प करते सीन्स करताना वगैरे?
हो.
तुझं रीडिंग कोण करून घेतं तुझ्याकडून?
मम्मा.
बरं, सेटवरती स्पृहा ताई सुद्धा असतात, सो तुझे आणि त्यांचे रील्स आम्ही बघत असतो, त्या तुला गिफ्ट देतात, त्यांनी काही ते तुझ्यासाठी बनवलेलं, सो स्पृहा ताईला आता किती मिस करतेस?
खूप जास्त.
ती असल्यावर ती जास्त आवडते की आशय दादा जास्त आवडतो?
ॲक्च्युली दोघं पण आवडतात मला.
नाही, एकच सांगायचं.
नाही, दोघं आवडतात.
रील्स कुणासोबत करायला आवडतात?
आशय दादासोबत.
मग आशय दादा आवडतो?
नाही, तसं दोघं पण आवडतात मला.
अगदीच. पण मिमी, तू इतकी छोटी आहे, शाळेत जाऊन सिरियल्स वगैरे करते, सो शाळेमध्ये तुझे फ्रेंड्स तुला काय म्हणतात? त्यांना आवडतं तुझं काम? त्यांच्या काय रिएक्शन्स असतात?
ते म्हणतात तू खूप छान ॲक्टिंग करतेस, आम्ही तुझी रोज सिरियल बघतो. अजून
आणि तुझ्या टीचर्स वगैरे तुला कॉम्प्लिमेंट देतात?
हो, पण ते म्हणतात अभ्यास पण तेवढाच करत जा.
तुझ्या मम्माने मला सांगितलं की तुला बहीण सुद्धा आहे, सो ती तुला काही म्हणते की तुझं काम कसं झालंय, किंवा ती तुला मिस करते का जेव्हा तू सेटवर असते?
तसं तर नाही, <laughs> कारण की आम्ही दोघी खूप मस्ती करतो, तसं पण मारामारी करतो. सो आता ती आली आहे, पण ती वर बसली आहे.
हो, पण ना अजून एक म्हणजे मालिकेत तुझा आणि तुझ्या आजोबांचे जास्त सीन्स असतात किंवा तुम्हा दोघांचा बॉन्ड प्रेक्षकांना जास्त आवडतो, मग त्यांच्यासोबत तू किती मजा करते सीन करताना?
खूप जास्त. आम्ही दोघं तर खूप मस्त एन्जॉय करतो आमचा सीन पूर्ण.
कुणासोबत जास्त मजा येते सीन करताना?
तसं तर स्पृहा दीदीसोबत येते मजा.
अगदीच. आणि आता आशय दादा आलाय, त्यामुळे मालिकेला थोडासा वेगळा टर्न आलाय, सो तो आल्यानंतर किती एन्जॉय करताय?
तो आल्यावर तर आम्ही खूपच जास्त एन्जॉय करतोय.
अगदीच. Thank you so much. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. फार प्रश्न नाही विचारत तुला, पण जाता जाता तुझ्या छोट्या छोट्या फॅन्सला काय सांगशील?
सिरियल बघत राहा आणि that's it.
Thank you so much आणि all the best. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.